नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण करणार आहोत मटकी बटाटा उसळची recipe. तर इथे मी एक वाटीभर मटकी घेतली आहे आणि सोबत 2 बटाटे घेतले आहेत. बटाटे 2 मीडियम साईजचे आहेत आणि कांदा एक मोठा कांदा घेतला आहे, एक लहान टोमॅटो घेतले आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. घरचा काळा मसाला मी 1 चमचा घेतला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. तर कांदा आपल्याला बारीक असा चिरून घ्यायचा आहे. बटाटा चिरून घेताना त्याचे स्लाइस मीडियम असे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त अगदी पातळही स्लाइस करायचे नाहीत. मीडियम साईजचे बटाटे असे त्रिकोणी आकाराचे कापून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. कढई इथे मी गरम होण्यासाठी ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 माप तेल घालून घेतले आहेत आणि आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा हलकासा ब्राऊन रंगाला येऊपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे आणि उसळ करत असताना कांदा जरा भरपूर घालायचा, त्याने उसळला चव छान येते. तर तुम्ही इथे बघू शकता आपला कांदा गोल्डन ब्राऊन रंगाला आहे हलकासा. तर यामध्ये आपण चिरलेले बटाटे घालून घेणार आहोत आणि चिरलेले बटाटे घातल्यानंतर लगेचच आपल्याला टोमॅटोही घालून घ्यायचे आहेत. टोमॅटो आणि बटाटे घालून घेतल्यानंतर छान त्याला परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून घेतल्यानंतर परत एकदा आपण परतवून घेणार आहोत आणि 5 मिनिटं झाकण लावून वाफ काढून घेणार आहोत. 5 मिनिटं झाली आहेत तर आपण झाकण उघडून एकदा बघूया. बटाटे तेलामध्ये छान असे वाफले आहेत. मीठ घातल्यामुळे ते लवकर नरम होतात आणि इथे बघू शकता आपले बटाटे अगदी नरम झाले आहेत.
बटाटे आपले नरम झाले आहेत, तर आपण त्यामध्ये मोड आलेली मटकी घालून घेणार आहोत आणि त्यालाही छान असं परतवून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं आपण परतून घेणार आहोत आणि आता त्यामध्ये आपण ड्राय मसाले घालून घेणार आहोत. ते म्हणजे घरचा काळा मसाला आणि हळद घालून घेणार आहोत. इथे आपण 2च मसाले वापरले आहेत आणि परत एकदा छान त्याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाला उसळ आणि बटाट्याला कोटिंग होतील असं. इतपत आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहोत आणि परत एकदा त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. उसळ आणि बटाटा छान आपला वाफला आहे. तर इथे बघू शकता भाजीचा अगदी सुगंध असा सुवास सुटला आहे. तर आपण आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि परत एकदा 1 ते 2 मिनिटं परतवून घेणार आहोत. इथे आपली भाजी रेडी झाली आहे. तर आपली ही झटपट बटाटा उसळ भाजी वाफेवर करून घेतलेली मस्त चवीला भन्नाट लागते. उसळ बटाटा भाजी ही मी माझ्या मुलीच्या डब्यासाठी केली आहे. तुम्हीही घरी नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीची. भाजी रेडी झाली आहे. तर मी माझ्या मुलीचा डबा भरून घेते आता. तर मी तिला घडीची पोळी बांधून देते आणि डबा आपला भरून घेत आहे मी. आणि छान आपलं कमी साहित्यात आपले झटपट भाजी रेडी झाली आहे. प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा.